नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? काल आपण कसा धडा शिकलो होतो? आज आपण 15वा धडा शिकणार आहोत, भाग 2, धडा 15वा, पान नंबर 24, आनंदाचं झाड. बघा बरं, हे चित्र बघा. हे या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसते? एक छोटी चिमुकली, तुमच्यासारखीच इयत्ता चौथीमध्ये शिकणारी, घराच्या बाहेर पडून ती त्यांच्या घराजवळ असणाऱ्या झाडाकडे पाहते, झाडाचं निरीक्षण करते. तुम्ही पण आजूबाजूच्या झाडांचं निरीक्षण करता ना?
हो.
तसंच ती पण करते. आनंदाचं झाड. आता मी धडा वाचतो आणि तुम्ही लक्ष ठेवा. आमच्या शेवग्याला सुंदर हिरवट पोपटी नाजूक पालवी फुटली होती. झाड जोमानं उंच उंच वाढत होतं, म्हणजे जोरात वाढत होतं. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. नाजूक पानांची हिरवी नक्षीदार जाळी पसरली होती. काही फांद्यांना मोहर फुलला होता. पांढऱ्या रंगाच्या फुलांचे घोसच्या घोस झाडावर लोंबत होते. हिरव्यागार झाडाला पांढऱ्या शुभ्र फुलांचा फुलोरा उठून दिसत होता. आमचा शेवगा, म्हणजे झाड कशाचं आहे? शेवग्याचं. आमचा शेवगा खूप छान बहरला होता. येणाऱ्या जाणाऱ्यांची नजर त्यावर पडल्याशिवाय राहत नव्हती. एके दिवशी आमच्या घरी शेजारच्या काकू आल्या आणि म्हणाल्या, दारात कधीही शेवगा लावू नये, घरात भांडणं होतात, हे झाड तुम्ही तोडून टाका. काकू म्हटली, शेवगाचं झाड लावायचं नाही. इतकं सुंदर झाड आणि तोडून टाका. मला जरा त्या काकूंचा रागच आला. मी काही म्हणायच्या आतच आई म्हणाली, झाडं ती सगळी सारखीच, उलट झाडं किती परोपकारी असतात, म्हणजे ते दुसऱ्याला आपल्याला मदत करतात, त्याला म्हणतात परोपकारी. परोपकारी म्हणजे मदत करणारा. ती का बरं आपल्यामध्ये भांडणं लावतील? आपण माणसंच असा विचार करतो. झाडं तर आपल्याला फळं देतात, अजून आपल्याला फळं देतात, फुलं देतात, सावली देतात, पक्ष्यांना घरं देतात, आधार देतात.
फुलं देतात,
मी हे झाड लावलं ते जोपासण्यासाठी, जोपासणे म्हणजे मोठे करण्यासाठी, तोडण्यासाठी नाही.
काकू म्हणाल्या, अहो लोक शेंगा तोडून नेतील तेव्हा नाही का भांडणार तुमच्याशी? आई म्हणाली, नेल्या तर नेऊ दे, खाण्याची वस्तू ती. झाडांना त्या शेंगा फक्त आमच्यासाठीच नाही आल्या. झाडाला शेंगा असेपर्यंत लोकांचं लक्ष झाडाकडे जाणारच. हिरव्यागार पसरलेल्या त्या फांद्यांवर रंगबिरंगी पक्ष्यांचा अखंड मेळा भरत होता. आमचा शेवगा म्हणजे आमच्यासाठी निसर्गाचा अनमोल ठेवा. या शेवग्यामुळे मला विविध पक्ष्यांची अगदी जवळून ओळख झाली. त्या पक्ष्यांचे विविध आकार, देखणे, मोहक रंग, लयदार लकबी, गोड आवाज, त्यांच्या मजेदार हालचाली, त्यांची दिनचर्या म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते पक्षी काय करतात हे ह्या मुलीला म्हणजे ती म्हणते मला माहीत झालं. तिचं नाव आहे लीला शिंदे. ह्या लीलाला लहानपणी माहीत झालं. आमच्या शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसांवर रुंजी घालत गुंजावर करणाऱ्या जांभळट काळ्या टपोऱ्या भुंग्याची व माझी भेट झाली. फुलांमधला मध पिऊन फुलांभोवती नाचणाऱ्या मधमाशा मी पाहिल्या या शेवग्यामुळे. अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपळ फुलचुख्यांची झुंबड मला दिसली. फुलचक्या म्हणजे माशांसारख्या असतात. मधानं गच्च भरलेल्या फुलातून हवेत अलगद मध चोखण्यासाठी कला पाहावी ती फुलचुख्यांची. एटुकला बोटभर फुलचुख्या असतो मात्र कसरतपटू. एरवी मला कधीच दिसला नसता. फक्त आवाजच ऐकून होतो. तो तांबट पक्षी मनमुरादपणे मान खालीवर करत अगदी एकाग्रतेने तुक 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 आवाज करतात टणत्कार करताना मला चक्क दिसला. भर उन्हात शेवग्याच्या उंच उंच फांदीच्या शेंड्यावर कोकिळ पक्षी ही शांतपणे झुलताना मी पाहिला. छोटे छोटे हिरव्या राघूंचे, राघू म्हणजे
हं?
कोण?
राघू.
हिरवा असतो.
पोपट.
येस. छोट्या छोट्या हिरव्या राघूंचे थवेच्या थवे अलगद उडत हवेत तरंगत किती किडे तर किती पराग केशरांचा फन्ना उडवताना दिसलं.
हे काय पण?
शेवग्याच्या झाडाला आलेले फुलं आहेत, त्यावर बसलेले पक्षी आहेत, फुलचुकी आहे, खारुताई आहे, राघू आहे.
फुलचुकी म्हणजे?
फुलचुकी म्हणजे मधमाशी सारखीच एक अशी माशी असते, फुलामधला रस चोखणारी. राघू हवेत तरंगत शिकार करण्यात अगदीच पटाईत. सर्व ऋतूंमध्ये विविध पशु पक्षी कीटक किड्यांचा आमचा शेवगा हे माहेरच बनलं होतं.
वाळलेल्या शेंगांच्या बियांच्या मेजवानीसाठी पोपटांची नियमित हजेरी लागे. पोपटांचा हिरवागार रंग, लांबसडक शेपूट आणि नखरेबाज हालचाल मी अगदी जवळून पाहिली. बुलबुल पक्षाच्या सुरेल ताना मी आमच्या शेवग्यामुळे ऐकू शकले. चिमण्यांची अखंड चिवचिव आणि साळुंक्यांची एकसारखी किलकिल अगदी कान किट्ट करणारी मी जवळून ऐकली. हिवाळ्याच्या तर खंड्या नेहमीच हजेरी लावू लागला. एरवी मी खंड्याला चित्रात पाहिलं होतं. खड्यांचा तो देखना मोरपंखी निळा रंग अन रूप बाकदार मोठी चोच, त्याची एकाग्रता आणि किलकिल आवाज करत सुळकी मारण्याची कला मला दाखवली ती या शेवग्यानं. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळी रूपं घेत आमचा शेवगा उभा आहे. माझा तो आवडता मित्र आहे. मी त्याची खूप निगा राखते. तो अजबखाना आहे. त्यानं मला किती सुंदर पक्षी, किडे, कीटकांची ओळख करून दिली. त्यानं माझं मनोरंजन तर केलंच, पण ज्ञानही दिलं, आनंदही दिला. शेवग्याची पानं मला खूप खूप आवडतात. किती सुरेख झिरमीर हिरवीगार पानं. शेवग्याचा फुलोरा, पांढरा शुभ्र रंग या पक्ष्यांप्रमाणे माणसाचंही मन मोहित करतो. आपल्या हिरव्या रंगानं तो माझं मन प्रसन्न करतो. रोज नवीन उत्साह माझ्या निर्माण करतो. त्याच्या अंगा खांद्यावर पक्ष्यांचा उत्साह भरलेला असतो. हा पठ्ठा शेवगा आनंदानं झुलत डुलत त्याला साथ घालत असतो आणि या आनंद उत्सवात मी सहभागी होते आणि नाचू लागते आणि गाऊ लागते. काय वाटलं मुलांना तुम्हाला हा धडा ऐकल्यावर?
मस्त वाटलं.
तुम्हाला पण वाटतं का झाड लावावं?
हो.
कोणतं झाड लावणार?
गुलाबाचं.
आणखी? शेवग्याचं झाड पण लावणार?
हा.
हो. मग आता तुमच्या पण डोक्यातून कल्पना गेली का? तुमच्या मम्मीला पप्पांना पण सांगा की दारापुढे शेवगा लावण्यानं भांडणं होत नाहीत. उलट अनेक पक्षी, किडे या शेवग्यावर येतात आणि आपल्याला त्यांची ओळख होते. तर हे सर्व पान नंबर 26 वरचे प्रश्न उत्तरं मुलांना लिहून काढायचे. शब्दार्थ धड्यातले नीट वेगळे काढायचे. वेगळे काढा, मला पाठवा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला त्याचा अर्थ सांगतो. पहिल्यांदा काय करा, जोड शब्द लिहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना पण सांगा. Okay, thank you.